नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक १ मार्चच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, चंदगड विधानसभा मतदारसंघात प्रथमच आमदार केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन. गडहिंग्लज तालुक्यातील सरोळी इथं 6 मार्च रोजी होणार स्पर्धा. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते होणार उद्घाटन. प्रथम क्रमांकासाठी 51,000 रुपये तर एकूण 3,66,000ची आहेत बक्षिसं. दौलतच्या थकीत ऊस बिलांबाबत साखर आयुक्त सर्व संबंधितांची बैठक बोलवणार. या संदर्भानं शनिवारी 2 मार्च रोजी कार्वे इथं शेतकऱ्यांच्या बैठकीचं करण्यात आलंय आयोजन. ब्लॅक पॅन्थर संघटनेकडून देण्यात आली आहे माहिती. गडहिंग्लजमध्ये जय किसान जंक्शनच्या वतीनं घेण्यात आलं आरोग्य तपासणी शिबिर. शेतीच्या आरोग्यासोबत शेतकऱ्यांचंही आरोग्य जोपासण्यासाठी राबवण्यात आला उपक्रम. हत्तरगी हॉस्पिटलच्या सहकार्यानं पार पडलेल्या शिबिराला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जागृती हायस्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा. ज्येष्ठ विज्ञान शिक्षक सलीम नदाफ यांनी केलं मार्गदर्शन. CV Raman यांच्या प्रतिमेचं करण्यात आलं पूजन. अर्जुनवाडीच्या पूजा पाटील यांना संविधानिक कलाभूषण पुरस्कार. जयसिंगपूर इथं झाला पुरस्कार वितरण सोहळा. सांगलीच्या बालकल्याण समितीचे अध्यक्ष डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य यांची होती प्रमुख उपस्थिती. आणि हलकर्णी भाग हायस्कूल केंद्रावर गुलाब पुष्प देऊन परीक्षार्थींचं स्वागत. येथील केंद्रामुळे आजूबाजूच्या खेड्यातील मुलांची होतीये शिक्षणाची सोय.